News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
फॉरेस्ट जमिनीवरून वाद, काय आहे खरी कहाणी? जमिनीवरून संघर्ष, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संतापाची लाट. जोपर्यंत भिल्ल समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं उपोषण थांबणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टेबलावर बसून ज्ञानेश्वर आहिरे यांनी दिलेला हा थेट इशारा ऐकून उपस्थितांमध्ये क्षणभर शांतता पसरली. चेहऱ्यावरची ठाम नजर आणि शब्दातील संताप स्पष्ट जाणवत होता. बेळपिंपळगाव येथील 1961 पासून शांततेत ताब्यात असलेल्या शासकीय जमिनीवर मालकी हक्क मिळवण्यासाठी एकलव्य भिल्ल सेना आणि तंट्या तात्या भिल्ल क्रांती फोर्स यांनी आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. नेवासा तालुक्यातील फॉरेस्ट जमीन सर्व्हे नंबर 197 व 395 वर काळू गणपत सुरसे सूर्यवंशी यांच्या वंशजांनी 49 वर्षांपेक्षा अधिक काळापासून शेती सुरू असून हीच त्यांची उपजीविकेचे एकमेव साधन आहेत. संविधानातील आर्टिकल 65 आणि लिमिटेशन ॲक्ट 1963च्या कलम 27 नुसार इतक्या वर्षाच्या अतिक्रमणानंतर या जमिनीवर मालकी हक्कांची नोंद व्हावी अशी संघटनांची ठाम मागणी आहे. तसेच पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वी स्थानिक चौकशी पूर्ण व्हावी आणि त्यानंतरच कारवाई करावी अशी अटही त्यांनी घालण्याची मागणी केली आहे. वारंवार निवेदन दिल्यानंतरही न्याय न मिळाल्याने शेवटी रस्त्यावर उतरून उपोषणाचा मार्ग स्वीकारला गेला. या उपोषणादरम्यान ज्ञानेश्वर आहिरे यांच्यासह संपतराव मोरे, सुधाकर सुरसे, अविनाश सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संघटनांनी स्पष्ट इशारा दिला की योग्य न्याय न मिळाल्यास पुढील काळात हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि संपूर्ण जिल्हा याचा साक्षीदार बनेल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
मी काळू नायकाची मुलगी पद्मा वसंत बरडे, पद्मा वसंत बरडे. एवढीच विनंती आहे साहेबाला का आमचा न्याय तुम्ही दिलेच पाहिजे. आणि काळू नायकाला जमीन भेटली, बाळासाहेब भारते मोठे अधिकारी होते ते, त्यांनी तिथं येऊन त्याची पूजा बिजा करून ते नारळ फोडून आणि काळू नायकाला जमीन दिलेली आहे. आणि हे दुसरे लोक घातले, पाचेगाव, गोनेगाव, घोगरगाव, गंगापूर हे लोक त्यांच्या नावावर जमिनी करून दिलेले आहे गावातल्या लोकांनी. तर ती जमीन काळू नायकाला भेटलेली आहे. बक्षीसपत्र सुद्धा दिलं होतं, पण ते बक्षीसपत्र ते कोपीत जळून गेले सफरामुळं, कोपी पेटल्यामुळं.
तर एवढीच विनंती आहे साहेबाला का आमचे तुम्ही दखल घ्या, एवढी दखल तुम्ही पूर्ण करा आमचीवाली.
नमस्कार, मी संपतराव मोरे, संस्थापक अध्यक्ष, तंट्या तात्या भिल्ल क्रांती फोर्स, बेलपिंपळगाव, तालुका नेवासा येथील आदिवासी भिल्ल समाजाचे सर्वे नंबर 197 आणि 395 या ठिकाणी सन 1961 पासून ते आजपर्यंत अतिक्रमण आहे. मात्र या दरम्यान 1976 साली महसूल विभागाने जमिनी वाटप केल्यात. 1976 ला सुद्धा वाटप पत्राचं जर अवलोकन केलं तर वाटप पत्रामध्ये त्या ठिकाणी खरीप पीक असल्याचं महसूल विभागाने नोंद केली. जर खरीप पीक होतं आणि जमिनी वन विभागाच्या होत्या तर वन विभागाने तर खरीप पीक केलेलं नव्हतं. वाटप पत्रामध्ये, वाटप आदेशामध्ये याची नोंद असताना संबंधित अधिकारी म्हणजेच तहसीलदार नेवासा यांनी आज रोजी जमिनीचा ताबा देता येणार नाही असं नमूद करून आणि कारवाई पूर्ण केली. मात्र त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना या प्रकारचं अहवाल पाठवून त्यांच्याकडून पुढची कारवाई काय होती काय नाही हे कुठेही नमूद केलेलं नाहीये. मात्र बेकायदेशीरपणे त्याच जमिनीचं वाटप करण्यात आलं. फक्त रेकॉर्डली वाटप झालंय, प्रत्यक्षात वाटप नाही आणि आजही प्रत्यक्षात वाटप नाहीये. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या मागणीप्रमाणे त्याच्यावरती दखल घेऊन आणि संबंधित ऍक्ट, लिमिटेशन ऍक्टच्या कलम 27 नुसार त्याच्यावरती कार्यवाही करून ज्या जमिनी दुसऱ्यांना वाटप करण्यात आलेल्या त्या ज्यांचा आज रोजी प्रत्यक्ष कब्जात आहेत त्यांना त्या जमिनी वाटप करण्यात यावी. अन्यथा आम्ही तर उपोषण सोडणारच नाहीत. आणि जर समजा पत्र दिलंच कलेक्टर साहेबांनी तर त्या पत्राचा पाठपुरावा करणार आहे आणि पत्राचा पाठपुरावा जर पूर्णपणे केल्यानंतर सुद्धा जर कारवाई झाली नाही तर आम्ही इथून पुढं आंदोलन तीव्र करणार आहे. आज फक्त 2 संघटना रस्त्यावर उतरल्यात, मात्र इथून पुढे टोटल भिल्ल संघटना रस्त्यावर उतरतील आणि जे काही परिणाम होतील त्याला फक्त महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे दोनच प्रशासन जबाबदार राहतील.
मी ज्ञानेश्वर आयरे, एकलव्य भिल्ल सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. आम्ही सध्याला जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर समोर बेमुदत आमरण उपोषणास बसलो आहोत. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथील आदिवासी भिल्ल समाजावर अतोनात असा अन्याय झालेला आहे. ते जी कसत आहेत ती जमीन सध्याला त्या जमिनीमध्ये त्या गावातील इतर जे नागरिक आहेत ते खूप त्रास देत आहेत. त्या गावामधून इतका त्यांना त्रास आहे, ती जमीन जी कसत आहेत त्या जमिनीमध्ये येऊन त्यांना शिवगाळ करणे, त्यांना मारहाण करणे, त्यांच्या महिलांना गलिच्छ अशा भाषेत बोलणे असे प्रकार सुरू आहेत. ही जमीन त्यांची वडिलोपार्जित आहेत. जे नाईक होते, काळू नाईक, त्या काळू नाईकांची जमीन आहे आणि त्यांचे हे वारसदार आहेत. त्या वारसांची जमीन असल्याने त्या जमिनीत हे सध्या कसं होत आहेत. परंतु शासनाने काय केलं, शासनाने वेगळं धोरण अवलंबलं आणि त्या गावातून गावगोंडी होऊन ती जमीन सध्या इतर लोकांच्या नावावर करण्यात आली. परंतु सदर या आदिवासींनी ही जमीन अद्यापही सोडलेली नाही. त्यामुळे झालं असं की गावातून यांना खूप त्रास आहे. त्या गावातून येऊन त्यांना शिवगाळ करणे, मारहाण करणे, तसेच यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करणे व यांच्या मुलांना विनाकारण पोलीस स्टेशनची संपर्क करून जेलमध्ये टाकणे असे प्रकार सुरू आहेत. आणि यांना मारहाण झाल्यानंतर जेव्हा ह्या महिला नेवासा पोलीस स्टेशनला जातात तेव्हा तेथील ते PI असो किंवा कुठले अधिकारी असो त्यांची कुठलीही दखल घेत नाहीत, त्यांना तिथून हाकलून लावलं जातं. मग माझा सरळ आणि एक साधा प्रश्न असा आहे की जर सध्या लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला न्याय देण्याचा अधिकार शासनाचा आहे, मग हे जे आदिवासी जर पोलीस स्टेशनला जातात त्यांची दखल घेतली जात नाही, यांना बाहेर हाकलून लावले जाते, मग हा कुठला न्याय? मग आमचा सगळ्यात मोठा आरोप हा नेवासा पोलीस स्टेशनवर आहे. ते अधिकारी काय करतात, यांची दखल नाही घेत, त्यांना हाकलून लावतात, तर यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून यांच्या पुरुषांना जेलमध्ये टाकतात. हा खूप मोठा अन्याय आहे. तेव्हा आमच्या शासनाकडे, माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे अशी यावेळेस आमची मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, आमचा जो अन्याय झालेला आहे त्याची आमची दखल न घेता आम्हाला जर तुम्ही न्याय दिला नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. आणि जे आमच्या महिलांना शिवीगाळ झालेलं आहे, मारहाण झालेलं आहे, ते आरोपी आज मोकाट आहेत, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही, तो गुन्हा दाखल करण्यात यावा व जी जमीन आमची वडिलोपार्जित आहे ती जमीन आमच्या नावावर करून ती रिसर शासनाने आम्हाला त्या जमिनीचा ताबा द्यावा, ही आमची रिसर मागणी आहे. आणि जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण भिल्ल समाजाचे कुटुंब आहे बेलपिंपळगावचं, मुलाबाळासह आम्ही या ठिकाणी उपोषणाला आलो आहोत. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्या बंदुकीत तारा ठेवा, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला जे करायचं आमच्या संग करा, परंतु आम्ही उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत न्याय भेटत नाही, शासन आम्हाला जोपर्यंत पत्र देत नाही की तुम्हाला जे अन्याय झाला, अन्यायाची दखल आम्ही घेतलेली आहे, तोपर्यंत आम्ही ते उपोषण सोडणार नाही, अशी संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी मी शासनाकडे मागणी.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.